नमस्कार, मी संतोष पवार. आम्ही आलो आहोत कुसगावच्या सिंहगड टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये. इथं शिर्के सरांची भेट झाली आणि शिर्के सर एक हरहुन्नरी कलाकार, सारथीच्या माध्यमातून जवळपास 60 कोटी रुपये ग्रामीण विद्यार्थ्यांना मिळवून देणारं हे व्यक्तिमत्व आम्हाला भेटलं. आणि या डोंगरामध्ये शेख सरांच्या कृपेनं आणि बंडोपंत कुलकर्णींच्या कृपेनं आणि आमच्या विजूरावांच्या कृपेनं आज ही मुलाखत संपन्न होते. सर, पहिल्यांदा आपला परिचय द्या आणि मग आपण सारथीविषयी बोलूया.
नमस्कार सर्वांना. मी विजयकुमार शिर्के, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल, येराड, तालुका पाटण या छोट्याशा शाळेमध्ये काम करतो. त्याचबरोबर मी पाटण तालुका मुख्याध्यापक संघाचं अध्यक्षपदही माझ्याकडंच आहे आणि छत्रपती शाहू महाराज संशोधन, प्रशिक्षण व मानव विकास संस्था, पुणे तथा सारथी यासाठी सातारा जिल्ह्याचं सारथी समन्वयक म्हणून मी माझ्या आवडीने काम करतो.
बरं. हां. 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 आता मी जसं सुरुवातीला सांगितलं की 60 कोटी रुपये शासनाच्या आपण विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप करण्यामध्ये मोठा सिंहाचा वाटा तुमचा आहे. तर ही ग्रामीण विद्यार्थी असतील, NMSच्या परीक्षा असतील किंवा एकूणच जो पिचला गेलेला वर्ग आहे त्यांच्यासाठी या सगळ्या शिष्यवृत्त्या, सारथी असू दे, बार्टी असू दे किंवा इतरही असू देत, त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या आणि मग परत तुमच्या शाळेकडे आणि तुमच्या जडणघडणीकडे आपण जाऊया, कारण तुमची जडणघडण आम्हाला खूप आवडली या निमित्तानं. या सर सगळे.
नक्कीच सर, मला हे सांगायला खूप आनंद आणि आवड आहे. मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटासाठी सारथी ही काम करते.
अच्छा.
SC या गटासाठी बार्टी ही काम करते.
हां.
त्याचबरोबर OBC या गटासाठी महाज्योती काम करते आणि ST या गटासाठी टार्टी ही काम करते.
हां. बरोबर.
यांचा उद्देशच सर्व असा आहे की ग्रामीण भागातील एक चांगला बौद्धिक स्तर शोधावा
हं. हं. हं.
आणि त्यांना आर्थिक पाठबळ द्यावं आणि त्या पाठबळाच्या जोरावरती या मुलांनी आपली स्वतःची बौद्धिक चातुर्य दाखवावं, हा या सर्व संस्थांचा एक चांगला उद्देश आहे आणि याबद्दल मी शासनाचा खूप आभारी मानतो सर.
हं. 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 बरं. हं.
त्यामध्ये जी लक्षित गटातील मराठा कुणबी, कुणबी मराठा या लक्षित गटातील
बरं. हां, हां, हां. हं.
खेडेगावातील आर्थिक उत्पन्न स्तर कमी असणाऱ्या पालकांच्या मुलांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, त्यांच्या शैक्षणिक सुविधामध्ये आर्थिक हातभार लागावा या उद्देशानं सारथी संस्था 2021-22च्या अगोदरपासूनच काम करते. मात्र 2021-22पासून सारथी संस्थेनं तळागाळातील NMMS धारक जे विद्यार्थी आहेत, जे या लक्षित गटातील आहेत, त्यांच्यासाठी प्रतिवर्ष 9,600 रुपये म्हणजे इयत्ता 8वीपासून ते 12वीपर्यंत ही शिष्यवृत्ती चालू केलेली आहे. सुरुवातीला सर 2021-22ला ही शिष्यवृत्ती चालू झाली तर याचा प्रसार आणि प्रचार आमच्या खेडेगावामध्ये खूप कमीच होता. मुळात सारथी ही संस्था खेडेगावापर्यंत तितकीशी पोचलेली नव्हती असं तर माझं प्रांजळ मत आहे. म्हणून मग 2021-22ला जेव्हा आम्ही हे परिपत्रक वाचलं आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्या मुलांना नक्कीच काहीतरी मिळणार आहे म्हणून याच्यामध्ये थोडंसं लक्ष घातलं, तेव्हा खूप फायदेमंद ही शिष्यवृत्ती आहे याचा अनुभव आल्यानंतर पूर्ण ते त्याच्यामध्ये झोकून दिलं. मी प्रथमतः माझ्या शाळेच्या मुलांचा रेशो पाहिला तर 2021-22ला NMSला बसणारीच मुलं खूप कमी होती. त्यावेळी आपला असा ट्रेंड होता की SC ST OBC या कॅटेगरीतली मुलं बसवली, अपंग कॅटेगरीतली, सॉरी दिव्यांग कॅटेगरीतली, की थोडंसं शाळेला त्याचा लाभ होतो. परंतु त्यामध्ये जर आपल्या लक्षित गटातील मराठा कुणबी या गटातील मुलं बसवली तर तितकासा लाभ होत नव्हता, कारण त्याचं मेरिट हाय लागायचं होतं. परंतु सारथीनं ही एक आम्हाला खूप चांगली संधी उपलब्ध करून दिली आणि आम्ही सर्व शाळांनी ठरवलं की आपली मुलं याला बसवायची आणि या गटातील मुलं परीक्षेला बसू लागली. सर इतका आनंद होतो या गोष्टीचा की ज्या शाळेमध्ये 0 विद्यार्थी लक्षित गटातील बसून पास व्हायचा, परंतु त्या शाळेमध्ये आज 35, 50, 60, 60. आज तर मी जे पाटण तालुक्यामधील दादासाहेब पाटणकर हायस्कूलचा मी कालच रेशो पाहिला सर, 101 विद्यार्थी लक्षित गटातील विद्यार्थी या NMS परीक्षेमध्ये पात्रताधारक झालेले आहेत.
बरं.
म्हणजे हे सर्व श्रेय हे त्या शिकवणाऱ्या शिक्षकांचं आहेच, त्याचबरोबर सारथीचं खूप मोठं श्रेय आहे की त्यांनी ही संधी उपलब्ध करून दिली आणि त्या संधीचा फक्त सोनं करण्याचं काम माझी मुलं, माझा सर्व तालुका, सर्व जिल्ह्यातील स्टाफ, म्हणजे इव्हन महाराष्ट्रातील सर्व माझे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील ते करतायत.
बरोबर. अच्छा. अच्छा अच्छा.
त्यांचं मी खरं तर ऋण व्यक्त करतो, याचा संधीचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आणि 2021-22ला साधारणतः आमच्या सातारा जिल्ह्याला 3-3.25 कोटीचा निधी आम्ही मिळवला होता.
बरं.
म्हणजे तो रेशो खूप कमी होता जिल्ह्याच्या माध्यमातून. आज PGIचा याचा विचार केला तर सातारा जिल्हा अग्रेसर आहे, परंतु इथं कुठे कमी पडत होतो, म्हणून पुन्हा त्याच्यात थोडीशी भर घातली. 21-22 नंतर 22-23ला याच्यात जरा थोडीशी आम्ही झेप पुढे घेतली आणि तोच निधी 4.75 कोटीपर्यंत नेला. आणि आज 22-23 23-24चा आपण जर विचार केला तर तोच कोटी आमचा 7 कोटीकडे गेलेला आहे. आणि आता 24-25ची आत्ताची बॅच सर झाली, मी 22 ते 22 23-24ची बॅचचा रिझल्ट लागला आणि ते 24-25ला त्याचा निधी वाटप होतो. तो निधी साधारणतः माझ्या अंदाजानुसार आमच्या सातारा जिल्ह्याचा 10 कोटीच्या आसपास जर जाण्याची शक्यता आहे. आणि हा सगळा निधी सारथी तथा महाराष्ट्र राज्य शासन माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मिळतो. त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम सर्व शिक्षक वर्गांच्या वतीनं त्यांचं खूप खूप ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद सर. कुलकर्णी काकांना काहीतरी बोलायचं आहे.
सर, आपण हे काम करता आहात, आपला सगळा व्याप, तुमच्या सगळ्या इतर संस्थांची जबाबदारी सांभाळून हे जे काम करता आहात संपूर्ण सातारा जिल्ह्यासाठी, हे खरंच कौतुकास पात्र आहे, अभिनंदनास पात्र आहे. हे काम करताना तुम्ही असं बोलताना म्हणाला की तुम्हाला नक्कीच आनंद मिळतो आहे. हा आनंद महाराष्ट्रातल्या सर्व माध्यमिक शाळेतल्या शिक्षकांना मिळण्यासाठी त्यांना काय संदेश द्याल?
सर, मुळातच सारथी संस्थेचे सर्व जे अधिकारी वर्ग आहेत, सारथी संस्थेचे माननीय व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे साहेब, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम करणारी टीम जे आहे माझे, मी ज्यांना बॉस म्हणून मानतो, या सारथीचा बाप मानतो, ते आदरणीय डॉक्टर विलास पाटील साहेब, त्याचबरोबर आता जस्ट सारथी संस्थेवरती नियुक्त झालेले शेंडगे साहेब, ही सर्व व्यक्तिमत्व असे आहेत की आपल्या खांद्यावर हात ठेवून आपल्याबरोबर चहा पिणारी मंडळी आहेत.
बरं. हां. खरंय, खरंय. अच्छा.
त्यामुळे आपल्यातला अधिकारी बाजूला ठेवून आपल्यातला सेवक जागृत करतात आणि त्यामुळंच आम्हाला काम करण्याची खूप मोठी ऊर्जा प्राप्त होते.
बरोबर, बरोबर. हां.
मी तर म्हणेन की ज्यांना ज्यांना याच्यामध्ये यायचं आहे त्यांनी सारथीशी कनेक्ट व्हावं आणि सारथीच्या सर्व योजनांचा फायदा घ्यावा.
अच्छा, अच्छा.
भरपूर योजना त्याच्यामध्ये आहेत सर. आणि वेबसाईटला sarthi.com वेबसाईटला भेट द्यावी आणि त्या पोर्टलवरती ज्या ज्या योजना आहेत त्या त्या सर्व योजनांचा सर्व मुख्याध्यापक लाभ घ्यावा. आपल्या मुलांना त्यातून आर्थिक उन्नती प्राप्त होईल. धन्यवाद.
आपण शेजारी शेजारी असताना मोहम्मद शेख सरांनी तुमचा शोध घेतला आणि त्यांच्या वरिष्ठ मुख्याध्यापकांनी तुमचा परिचय करून दिला आणि तिथून आम्हाला तुमची सगळीच माहिती कळाली. आणि आता थोडंसं शेख सरांकडे माईक देतो, त्यांच्या जडणघडणीविषयी ते विचारतील. तो एकूण तुमच्या शाळा वगैरे वगैरे वगैरे.
माध्यमिक शाळेमध्ये काम करत असताना शाळेत विद्यार्थी केंद्रित काम करावं लागतं. विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या योजनांच्याद्वारे जास्तीत जास्त आर्थिक लाभ मिळवून देऊन विद्यार्थी हा प्रगती करत असताना आर्थिक गरज ही फार महत्त्वाची असते आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी काही वंचित घटक असतात, काही आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणारे घटक असतात. त्या घटकामध्ये असणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी ही पैशाची जी गरज आहे ती भासत असते. मग अशी मुलं शोधून, अशा विद्यार्थ्यांचा शोध घेऊन त्या मुलांना ह्या शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. कारण त्या विद्यार्थ्यांना, त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना या योजनांची काही माहिती नसते आणि त्या सर्व माहिती आपण या शाळेतला एक घटक म्हणून, आपण त्या विद्यार्थ्याचे पालक म्हणून ती माहिती घेऊन त्या विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी असते. शिर्के सरांच्या बाबतीमध्ये मी म्हणेन, ही माहिती फक्त शिर्के सरांनी आपल्या शाळेपुरतं मर्यादित न ठेवता, आपण तालुक्याचा एक मुख्याध्यापक संघाचा प्रमुख आहे म्हणून तालुक्यापुरतं मर्यादित न ठेवता ती सातारा जिल्ह्यामध्ये संपूर्ण पसरवली. सातारा जिल्ह्यातील सगळ्या शाळांमध्ये सारथी नावाची संस्था विद्यार्थ्यांसाठी कशी मदत करते आणि या सारथी नावाच्या संस्थेच्या योगदानामुळं विद्यार्थ्यांना आर्थिक मदत कशी होते याविषयीची माहिती संपूर्ण जिल्हाभर दिली. आता ती माहिती फक्त आपण जिल्ह्यातल्याच विद्यार्थ्यांना मर्यादित न ठेवता संपूर्ण महाराष्ट्रातले असणारे विद्यार्थी या सारथी नावाच्या संस्थेच्या माध्यमातून जास्तीत जास्त लाभ घेऊन आपलं 12वीपर्यंतचं शिक्षण या सारथी संस्थेतून आर्थिक मदत घेऊन कसं पूर्ण करता येईल याविषयीचा त्यांनी एक प्रकारे छडाच उचललेला आहे आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून या योजनेची माहिती देत आहेत. ते या प्रशिक्षणाच्या निमित्तानं लोणावळा या ठिकाणी मला भेटले आणि भेटल्यानंतर त्यांनी सारथी या संस्थेविषयी थोडंसं सांगायला सुरुवात केली आणि मीही गेल्या 4-5 वर्षापासून या NMMS परीक्षेविषयी, सारथी या संस्थेविषयी विद्यार्थ्यांना जागृत करण्याचं काम करतो आहे. आणि या संस्थेविषयीची जी माहिती आहे बऱ्याचशा मुख्याध्यापकांना, शिक्षकांना, पालकांना माहितीच नाही की या सारथी ही संस्था विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती कशा प्रकारे देते आणि सारथी या संस्थेकडून शिष्यवृत्ती मिळण्यासाठी काय करावं लागतं. बऱ्याच जणांना या गोष्टीची माहिती नाही. कारण NMMS या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी फक्त पात्र होतात की जे विद्यार्थी मराठा कुणबी या समाजातील आहेत त्या विद्यार्थ्यांना सारथी ही संस्था काय करते, शिष्यवृत्ती देते. ते विद्यार्थी NMMS या केंद्रीय संस्थेकडून शिष्यवृत्तीसाठी पात्र नसावेत याची मात्र काळजी ही सारथी नावाची संस्था घेते. कारण अशा विद्यार्थ्यांना की ज्यांना NMMS या केंद्रीय संस्थेनं शिष्यवृत्ती दिली नाही, मात्र ते मराठा आणि कुणबी या संवर्गातील आहेत, त्या विद्यार्थ्यांना सारथी ही संस्था काय करते, शिष्यवृत्ती देते. आणि मग ही जाणीव, ही माहिती बऱ्याचशा शालेय घटकातील असणाऱ्या व्यक्तींना माहीत नव्हती.
आणि ती माहिती संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवण्याचं काम, एक सामाजिक काम, विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्याचं काम, ऊर्जा देण्याचं काम शिर्के सरांसारखी व्यक्ती करते. त्यांचे विचार, त्यांचं असणारे हे काम ऐकल्यानंतर मला स्वतःलासुद्धा प्रेरणा मिळाली. त्यांचं हे काम त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवण्याचं करतायत. मलासुद्धा माझ्या जिल्ह्यामध्ये या सारथी या संस्थेविषयीची माहिती आपल्या शाळेतच फक्त न देता संपूर्ण सोलापूर जिल्हाभर आपण कशी देता येईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या सारथी संस्थेकडून शिष्यवृत्तीस पात्र कसे होतील याविषयीचा प्रयत्न भावी काळामध्ये माझ्याकडून राहील, असं अभिवचन मी शिर्के सरांना देतो.
धन्यवाद सर.
एकूणच विजयकुमार शिर्के सरांचं हे काम बघून मोहम्मद शेख सरांना राहवले नाही आणि काकांना देखील राहवलं नाही आणि त्यांनी शेवटी विचारलं की जाताना काय संदेश द्याल. या सगळ्या बाबी घडतायत फक्त शिक्षण या बॅनर खाली. थोडक्यात म्हटलं तर काय आहे, माणूस संवेदनशील असतो, मात्र अतिशय सामान्य कुटुंबातली जी मुलं आहेत ती मुलं घडावीत आणि त्यांना केवळ फक्त पैशासाठी किंवा आर्थिक विवंचनेसाठी त्यांचं शिक्षण थांबू नये यासाठी प्रयत्न करणारं हे व्यक्तिमत्व विजयकुमार शिर्के सर. ते मुख्याध्यापक आहेतच, पण पाटण तालुक्यातल्या रम्य त्या नदीच्या काठी ते वसलेलं गाव आहे आणि त्या गावाविषयी आणि त्यांच्या जडणघडणीविषयी एक 2 मिनिटात सांगा सर, आपण समारोप करूया.
नक्कीच सर. माझ्या आवडीच्या विषयाकडे तुम्ही मला नेलं आणि माझ्या अभिमानाचा विषय तो आहे.
<laughs> खरंय.
येराड हे गाव काशी विश्वेश्वर याच्या रूपानं वसलेलं ते गाव आहे.
हां. हं.
येडोबा देवस्थान खूप मोठं सर आहे.
अच्छा.
आणि तिथे 1904 फेब्रुवारी 1980 साली श्री येडोबा शिक्षण संस्थेची स्थापना झाली.
हं. बरं.
त्या शाळेनं गावातील शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण व्हावं या उद्देशानं कुणाच्या घरामध्ये, मंदिरामध्ये अशा शाळांची निर्मिती केली, वर्गांची निर्मिती केली.
हं, हं. बरं. हं, हं.
त्यावेळेचे माझे जे आदरणीय सर्व गुरुवर्य होते ते सर्व धान्याच्या स्वरूपामध्ये काम करत होते.
हं. हं. हं.
तदनंतर पाटण तालुक्याचे पोलादी पुरुष लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या माध्यमातून त्या गावामध्ये काहीतरी शैक्षणिक वार फिरते याचा अभ्यास करण्यात आला आणि शाळेला वन टाईम
हं. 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 हं.
मान्यता, अनुदान, सर्व सेवकांचे पगार त्यांचे सचिव साहेब मुंबईवरून घेऊन आले.
हं. हं.
हा आमचा एक सन्मानाचा तो आणि सुवर्ण दिन होता सर.
बरं. अच्छा.
त्या शाळेमध्ये काम करतो आहे मी, ज्या शाळेला पोलादी पुरुष बाळासाहेब देसाई यांचे स्पर्श झालेला आहे.
हं. स्पर्श झाला.
आणि त्या शाळेमध्ये जी मुलं आज माझ्याकडे आहेत ती सर्व खेडेगावातली आहेत.
हां. हां.
म्हणजे ज्या मुलांना खाली डोंगरातून खाली येताना बिबटे असेल, वाघ असेल, तुमचा गवा असेल, या सर्वांचं
हां.
त्यांना सातत्यानं दर्शन होतं, तरीसुद्धा ते सर्व पाहून ती मुलं 2-2 किलोमीटर, 2-2 1.75 तास, 2 तास चालत खाली येतात.
हं.
माझ्याकडे गुंजाई नावाचं गाव आहे सर, नदीच्या पलीकडचं गाव आहे, तिथं नाव आहे आणि ती नाव एक बॅच मुलं आणतात, एक बॅच मुली आणतात आणि अशी ती वाहतूक व्यवस्था माझी आहे.
हं. हं. हं.
माझा एकही विद्यार्थी ST बसनं प्रवास करत नाही. सर्व विद्यार्थी आजूबाजूच्या डोंगर कपारीतील सर्व मुलं आहेत.
बरं.
त्यामुळं त्या मुलांना आपल्याकडून अधिकाधिक द्यावं.
हां.
मी ज्या कुटुंबात वाढलो, मला जे शिक्षण घेताना ज्या गोष्टी फेस कराव्या लागल्या त्या माझ्या मुलांना फेस करायला लागू नयेत याचा मी आणि माझा सर्व स्टाफ सर्व त्याची काळजी घेत असतो.
हां. बरोबर. हां. बरोबर.
आणि म्हणतात ना, गरज ही शोधाची जननी असते, त्याप्रमाणे माझ्याकडे 2009पासून लिपिक पद रिक्त आहे.
बरोबर, खरं आहे. हं.
माझ्याकडे 2 वर्षापासून शिपाई पद सर्वच रिक्त आहेत.
हं.
त्यामुळं मला त्या शाळेचं आता कसं करायचं, इयत्ता 5वी ते 10वीचे वर्ग, मी एक मुख्याध्यापक, माझ्याकडे माझे सर्व 4 सहकारी, असे आम्ही 5 पांडव त्या शाळेत काम करणारे.
हं. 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 <chuckles>
आणि मग त्या शाळेचा हा गाडा कसा चालवायचा नेमका, याच्या आम्ही मग साधकबाधक चर्चा केली, संस्थेचं मार्गदर्शन केलं, घेतलं, गावातली काही शिक्षणप्रेमी होती त्यांना बोलावून घेतलं आणि मग त्यातून मग काही मार्ग हळूहळू निघत गेले.
खरं आहे. हां. हां.
काही मी मानधन तत्वावरती शिक्षक शाळेमध्ये घेतलेले आहेत.
हं.
आता शिपाई पदाचा जर विषय घेतला तर शासनाचा निर्णय आणि तिथं राबणारा माणूस याचा आर्थिक गणित काय आपल्याला साधता येणार नाही, म्हणून त्याच्यावरती आम्ही पर्याय शोधला आणि त्या पर्यायातून आपणच शाळेचे सेवक, आपण शाळेचे शिपाई असं समजून आपण काम करायचं, असं मी माझे सर्व सहकारी म्हणजे माझं कुटुंब ते मानतो मी आणि माझे सर्व विद्यार्थी मित्र यांनी ठरवलं.
हं. हं. हं, हं. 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 बरोबर. हं. बरोबर.
आज शाळेच्या चाव्या आमच्याकडे असतात. आम्ही सकाळी 9:30 9ला आता गेलो की दरवाजा उघडला की आमची पटापटा प्रत्येक वर्गातील मुलं येतात आणि आपापल्या चाव्या घेतात, दरवाजा उघडतात, आपापली रूम क्लीन करतात.
<chuckles> बरं. हां.
मी माझी रूम क्लीन करतो, माझे सर्व सहकारी आहेत त्यांची रूम क्लीन करतात.
हां.
ज्या वर्गाचा परिपट असेल तो वर्ग बाहेरचं मैदान स्वच्छ करतो, त्याचबरोबर त्या वर्गाचे वर्ग शिक्षक असतील आणि त्या वर्गातली काही जी टीम आम्ही नेमलेली आहे ती टीम टॉयलेट बाथरूम हे स्वतः स्वच्छ करतात.
हां. हं. हं. हं.
ज्यावेळा माझा मुलगा टॉयलेट बाथरूमकडे जातो स्वच्छ करायला त्यावेळा मला अभिमान वाटतो की माझा शिक्षकसुद्धा त्याच्या हातामध्ये खराटा असतो, त्याच्या हातामध्ये पाण्याची बादली असते, हे सगळं वॉश करण्यासाठी तो स्वतः तिथं तयार असतो.
हं. हं. हं, हं. हं.
म्हणजे असं काही नाही की विद्यार्थ्यांनाच काम लावलं जातं, तिथं आम्ही स्वतःही तिथं राबतो.
स्वयंप्रेरणा. स्वयंप्रेरणा.
त्यामुळे माझे पालकसुद्धा याला खूप पाठिंबा आणि पाठबळ देत असतात आणि ही आम्हाला आम्ही लावून घेतलेली सवय आहे.
हं, हं. हं.
ते लिपिक पदाचं तुम्ही म्हणाल तर सर्व मी स्वतःच संगणक तज्ज्ञ असल्यामुळे काय खूप मोठा नाही, पण गरजेनुसार मी माझं काम करत राहतो.
हं.
माझ्या कॉम्प्युटरमध्ये, लॅपटॉपमध्ये मी सर्व शाळा बसवलेल्या आहे, त्यामुळे आता मला कुठेही ताण येत नाही आणि मला अभिमान वाटतो की सातारा जिल्ह्यामध्ये लिपिक नसणारी शाळा, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये कुठलीही पेंडन्सी माझ्या शाळेमध्ये नाही सर, झिरो पेंडन्सी माझ्या शाळेमध्ये.
हं. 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 हं, हं. हं, हं.
तुम्ही जरूर माझ्या शाळेला भेट द्या.
हं.
मी सर्व मुख्याध्यापकांना आव्हान करतो की माझी शाळा बघा.
हं.
आणि आपल्या शाळेमध्ये तसं काय करता येईल का याच्यावर थोडासा विचार आपण करूया.
हं.
माझ्या शाळेमध्ये सर्व जे प्रोग्राम्स होतात सर, ते सर्व प्रोग्राम्स आम्ही शिक्षक मंडळी फक्त खुर्चीवरती बसतो, आम्ही काहीही करत नाही.
हं. हं.
माझे सर्व विद्यार्थी हे ते सूत्रसंचलन करतात, प्रास्ताविक करतात, अध्यक्ष मनोगत व्यक्त करतात आणि आभारसुद्धा तेच मानतात.
विद्यार्थ्यांना. हं. हं.
हे सर्व डिटेल्स सर्व मुलंच करतात.
हं.
माझ्या शाळेचा 15 ऑगस्ट असेल, माझ्या शाळेचा 26 जानेवारी असेल, माझ्या शाळेतला 1 मे असेल, याचं सर्व नियोजन, सूत्रसंचलन स्टार्ट टू एंड सर्व मुलं राबवतात.
वाह, वाह! वाह, वाह!
त्याचबरोबर हे सगळं काम बघून संस्थेनं आम्हाला एक अथॉरिटी दिलेली आहे की दर 15 ऑगस्ट जो आहे तो त्या शाळेमध्ये 10वीच्या वर्गामध्ये पहिला येणारा जो विद्यार्थी असेल त्याच्या हस्ते केलं जाईल.
हं. हं. हं, हं. वाह, वाह!
ही एक आम्हाला चांगली एक पाठबळ दिलेलं आहे.
चांगले.
त्यातून मुलांनासुद्धा शैक्षणिक स्पर्धा करण्यामध्ये ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते आणि मुलंही आपला नंबर 1 कसा येईल याकडे त्यांची वाटचाल चालू होते.
हं. हं.
सर, मला खूप अभिमान आणि आनंद या गोष्टीचा आहे की हे सगळं मी करत नाही, माझ्याकडून माझी मुलं करून घेत आहेत.
हं. हं. करून घेतात.
माझी मुलंच एवढं खूप काम करतात, राबतात की सर मी माझ्याकडे आता इलेक्ट्रिक मी सर बेल बसवलेली आहे, ॲटो बेल बसवलं आहे, पण यापूर्वी साधी बेल होती.
उत्साही आहेत. हां, हां. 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 अच्छा.
तर माझ्या वर्गातल्या मुलांचं घड्याळाकडे लक्ष असायचं की बेलचा टाईम कधी होतो आणि मी बेल कधी देतोय, म्हणजे ती उत्सुकता असायची.
<chuckles> अच्छा. हं, हं. हं.
सकाळची मुलं लवकर यायची बेल देण्यासाठी आणि हातामध्ये ते बेल देण्याचं साधन घेऊन बसायचे सर.
हं, हं.
आणि मग मला वर्गामध्ये लक्षात आलं की त्या मुलांचं लक्ष क्लासवर राहत नाही, म्हणून त्याला मग पर्याय शोधला, ॲटो बेल बसवली.
हं. हं. हं, हं.
प्रत्येक वर्गातल्या शिक्षकाला मला बोलवण्यात मला स्वतःला जावं लागत होतं, माझा वेळ वाया जात होता किंवा माझ्या मुलाला सांगावं लागत होतं.
हं.
त्याच्यावरती मी पर्याय शोधला सर. म्हणजे प्रत्येक क्लास आज डिजिटल सगळे केले आहेत. प्रत्येक क्लासमध्ये डिजिटल कॅमेरा बसवतो ज्यातून साऊंड रेकॉर्ड केला जाऊ शकतो.
हं. Press to talk. Press केलं की टॉक त्याच्यामध्ये जातो.
हां, यस, हो, हां, सर्व डिजिटल व्यवस्था केलेली आहे सर.
हं.
त्याचबरोबर मी प्रत्येक क्लासमधील मुलगा काय त्या कॅमेऱ्यामध्ये बघून मुलगा काय करतोय, माझा शिक्षक काय करतोय हे अभ्यासण्यासाठी मग तिथं बसूनच मला हे सगळं ऑपरेटिंग करता यावं म्हणून प्रत्येक क्लासला मी साऊंड दिलेलं आहे सर.
हं. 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 हं, हं.
आणि त्याचं ऑपरेटिंग मी माझ्याजवळ ठेवलेलं आहे, बटन्स माझ्याजवळ ठेवलेले आहेत.
हं.
ज्या वर्गामध्ये मला सूचना द्यायची आहे त्या वर्गाचं बटन ऑन करतो आणि त्यांना फक्त सूचना देतो.
तेच. हं. खरं आहे.
माझं काम होतं सर, म्हणजे गरजेतून हे सगळं माझं काम वापर केला.
तंत्राचा योग्य वापर.
आणि नक्कीच नक्कीच, अजिबात नाही सर, अजिबात नाही सर.
त्याचा वापर म्हणजे काय अतिरिक्त शिस्त किंवा असं काही नाहीये.
ही गरज स्वयंशिस्त म्हणजे आता माझ्या शाळेला जे भेट द्यायला काय अधिकारी मंडळी येतात, माझ्या आदरणीय बोरकर मॅडम असतील, माझ्या सातारा जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी माननीय प्रभावती कोळेकर मॅडम असतील, माझ्या सातारा जिल्हा मुख्याध्यापक संघाचे माझे सहकारी मित्र, माझे वर्गमित्र श्री सचिनजी नलवडे सर असतील, या सर्वांच्या माध्यमातून, तुम्हा सर्वांच्या तज्ज्ञ व्यक्तींच्या माध्यमातून म्हणजे माझी शाळा घडवण्याचा प्रयत्न करतोय.
स्वयंशिस्त हं. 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 हं.
माझी शाळा सर परिपूर्ण झालेली आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, कारण तो माझा अट्टहास पण नाही, परंतु मी प्रयत्न करतोय आणि प्रयत्नाला पांडुरंग कृपेनं हळूहळू फळ मिळतंय, एवढंच मी या उद्देशानं सांगतो.
हं, हं. हं. हं.
धन्यवाद सर.
सर, जाता जाता तुमचा मोबाईल नंबर सांगा, म्हणजे महाराष्ट्रातली सगळी जी माणसं आहेत ती माणसं तुमच्यापर्यंत पोहोचतील, संपर्क करतील आणि यातून एक चांगला संवाद, शिक्षण संवाद घडेल असं मला वाटतं. मगाशी मी म्हणालो बॅनर, बॅनर हा शब्द आता परवलीचा झाला आणि तो कळतो लोकांना, पण शिक्षण हा 3 अक्षरी शब्द जो आहे ना तो खरंच मुलांपर्यंत घेऊन जातो आणि एक उदात्त हेतून मुलांसाठी आपण काहीतरी करतोय या पेशा <laughs> व्यवसायामध्ये येत असताना जे समाधान आहे ते समाधान तुमच्या रूपानं, तुमच्यासारख्या शिक्षकांच्या रूपानं जनतेपर्यंत जावं हाच एक उद्देश आहे.
नक्कीच सर. मी माझा मोबाईल नंबर सांगण्याअगोदर मी माझ्या सारथीची वेबसाईट तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या सारथीनं मला आज तुमच्या शेजारी उभं केलं ती ओळख सारथीनं माझी उपलब्ध निर्माण करून दिली.
नाही, नक्की नक्की नक्की.
www.sarthi.in Pune या वेबसाईटला तुम्ही भेट द्या. या वेबसाईटवरती सारथीचे वर्षभरातले उपक्रम त्याच्यामध्ये राबवलेले असतात. सर्व स्तरातील, सर्व घटक, सर्व स्तरातील आर्थिक पाठबळ ही सारथी संस्था देते. उदाहरण द्यायचं झालं तर NMMS पात्र विद्यार्थ्यांना सारथी संस्था प्रतिवर्षी 9,600 रुपये 12वीपर्यंत देते. त्याचबरोबर जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेकडे वळू पाहत आहेत, MPSC UPSC करू पाहत आहेत, त्या मुलांना सर्व सुविधा, त्यांची कोचिंग क्लासेसची फीज असेल, त्यांची राहण्याची खाण्याची फीज असेल, त्यांचं ट्रॅव्हलिंग असेल, हे सर्व सारथी संस्था देत असते. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी म्हणालात तर आज आधुनिकतेच्या माध्यमातून ड्रोनद्वारे आपण शेतीवरती फवारणी करू शकतो. यासाठी मार्गदर्शन उपलब्ध करून देऊ शकते सारथी संस्था. त्याचबरोबर आज लष्कराकडे जाण्याचा मुलांचा ट्रेंड वाढलेला आहे, पोलीस भरतीकडे मुलं जात आहेत, तर त्या उद्देशानं सुद्धा सारथी संस्था एक चांगल्या महाराष्ट्र राज्यातील अतिउत्कृष्ट ज्या अकॅडमी आहेत त्या अकॅडमीमध्ये मुलांनी जर प्रवेश मिळवला तर त्या प्रवेशाची सर्व फीज, त्यांची राहण्याखाण्याची फीज ही सारथी संस्था सर्व भरत असते. त्याचबरोबर आज आपण इयत्ता 5वीमध्ये जे विद्यार्थी स्कॉलरशिप शिष्यवृत्तीधारक होतात त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आपण आर्थिक मदत द्यायचा प्रयत्न करतोय, तोही महाराष्ट्र राज्याच्या समोर आपला हा प्रोजेक्ट आहे. त्याचबरोबर खेडेगावातील मुलांना पुस्तकांची उपलब्धता होत नाही म्हणून सारथी संस्था NMMS scholarship यासारखी पुस्तकं उपलब्ध करून ती पुस्तकं शाळामध्ये पोच करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर NMMS स्कॉलरशिपला शिकवणारे जे शिक्षक आहेत ते आपला अतिरिक्त वेळ देतात स्वतःमधला, शाळेव्यतिरिक्त ते राबतात, म्हणून त्यांना असं काहीतरी गिफ्ट्स देता येईल का, आर्थिक काय गिफ्ट्स देता येतील का, ह्याचा आम्ही विचार करतोय. त्याचबरोबर सारथीसाठी स्पीकर्स, प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्पीकर्स निर्माण करून सारथीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी काही स्वतःहून लोक पुढं स्वयंसेवक आम्ही नेमण्याचा विचार करतोय.
स्वयंसेवक, उत्स्फूर्त स्वयंसेवक.
अशा पद्धतीनं त्याचबरोबर आता परदेश शिक्षण सर 50चे बॅच चालू केलेलं आहे की परदेशामध्ये टॉपच्या कॉलेजमध्ये मुलांना शिक्षण मिळावं हा त्यामागचा उद्देश आहे. त्याचबरोबर जस्ट गेल्या वर्षी सर आपण JEE आणि नीट यासाठी यासाठी परीक्षेसाठी जी मुलं जात आहेत त्यांची फीज भरपूर असते, ती मुलांना परवडत नाही, म्हणून त्यांना राहण्याखाण्याची त्याचबरोबर त्यांची फीसुद्धा देण्याची व्यवस्था सारथी संस्था करते.
स्पर्धात्मक परीक्षा. खरंय, खरंय.
अशा अनेक अनेक बाबी सारथीकडे आहेत. मी तर असं म्हणतो सर, मला भेट देण्याच्या ऐवजी तुम्ही सारथीला जरूर भेट द्यावं आणि ह्याचा फायदा करून घ्यावा. मी एक सारथीला छोटासा घटक आहे सर.
खरंय, खरंय.
सारथी खूप मोठा आहे, म्हणजे समुद्र आहे आणि त्या समुद्राला तुम्ही भेट द्यावा. माझा मोबाईल नंबर आपण सर्वांनी घ्यावा आणि सारथी संदर्भामध्ये असेल किंवा एक मित्र म्हणून मला माझ्याशी तुम्ही संवाद साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 94 23 33 55 98. परत एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो. माझं नाव आहे विजयकुमार लक्ष्मण शिर्के. 94 23 33 55 98. मित्र हो, या नंबरवर तुम्ही मला संपर्क साधू शकता. मी वर्गामध्ये असेल तर माझा मोबाईल ऑफिसमध्ये असतो, तेव्हा मी नेत नाही. कृपया तुम्ही कॉल केला तर मी उचलला नाही तर राग मानू नये. तुम्ही मला मेसेज करून ठेवत जा, मी तुम्हाला कॉल बॅक नक्की करेन. धन्यवाद सर. आपण मला इथं सारथीच्या माध्यमातून खूप मोठी संधी सर उपलब्ध करून दिलीत, त्याबद्दल आम्ही सर्वजण सातारा जिल्ह्याच्या वतीने आपले खूप ऋणी आहे.
काय झालं, सारथी म्हटलं की आम्हाला अशोकराव काकड्यांचं नाव आठवतं. <laughs> नाही, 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 नाही.
धन्यवाद.
या माध्यमिक व उच्च माध्यमिक सुलभकांच्या राज्यस्तरीय शिक्षकांच्या प्रशिक्षणामध्ये आम्ही आलो असता सरांची भेट झाली आणि योगायोगानं मनोरमा परिवार, अशोकजी काकडे, सारथी हे आमचे जिव्हाळ्याचे विषय. त्यातल्यात शिर्के सर, मोहम्मद शेख सर आणि काका कुलकर्णी, अर्थात आम्ही काकाच म्हणतो, ते आमचेच काका आहेत, कारण त्यांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आम्ही आणि आमचे विजू वाघमारे जे कॅमेरा माहीत नसताना देखील धरून उभारलेले आहेत, तर त्यांचंही खूप कौतुक आहे, कारण ही माणसं लोकांपर्यंत गेली पाहिजे हा एकमेव उद्देश या निमित्तानं आहे. आणि सर, तुम्ही खूप छान माहिती दिली, तुमचा सगळा प्रवास सांगितला आणि काकडे साहेबांचा जसा उल्लेख झाला, जसा सारथीचा उल्लेख झाला, तो आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे म्हणून मी मांडलो आणि तुमच्याशी संवाद साधला. आणि तुम्ही वेळात वेळ काढून या रम्य डोंगरावर आलात आणि छानपैकी आमच्याशी संवाद साधला, त्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं.
धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद.